नमस्कार मित्रांनो, web design शिका मराठीतून मध्ये तुमचे स्वागत. गेल्या वेळेला आपण ही HTML तयार केली आणि या HTMLमध्ये आपण ब्लॉक लेवल एलिमेंट्स काही वापरली आहेत, तर ती शेजारी शेजारी कशी लावायची आणि सुबक लेआउट कसा तयार करायचा ते आपण बघणार आहोत.
HTMLमध्ये बॉक्स मॉडेल असा एक प्रकार येतो, ज्यामध्ये आपण आपल्या सर्व डिव्सना किंवा जे काही आपण ब्लॉक लेवल एलिमेंट्स बघितले त्या एलिमेंट्सना विड्थ हाईट देऊन त्यांना एकमेकांच्या शेजारी फ्लोट करून एक लेआउट तयार करू शकतो. या बॉक्स मॉडेल किंवा चौक मांडणीच्या आधारेच आपण अनेक लेआउट तयार करत असतो. तर याचे पॅरामीटर्स काय काय आहेत ते आपण बघूयात. प्रथम आपण कंटेंट ॲड करतो, त्यानंतर ते चांगलं दिसावं आणि एज टू एज राहू नये म्हणून आपण त्याला पॅडिंग देतो. पॅडिंग दिल्यानंतर इतर एलिमेंट्सपासून ते वेगळं दिसावं आणि त्यांच्यामध्ये जागा राहावी म्हणून आपण त्याला मार्जिन देतो. तर ह्या मार्जिन आणि पॅडिंगच्या गणितांमुळेच हे असे लेआउट्स तयार करता येतात. तर आपल्याला हे जर गणित व्यवस्थित जमलं तर आपले हे लेआउट्स फटाफट तयार करता येतील. तर बघूया आपण आपल्या HTMLला हे कसं अप्लाय करता येतं. जेव्हा आपण एखादे पेज तयार करतो त्यावेळेला पहिल्यांदा त्यात आपण पाहतो हेडर किंवा लोगो, त्यात नंतर येतं नॅव्हिगेशन, सर्च, त्यानंतर माहिती येते, त्यानंतर पुरवणी माहिती म्हणजे साईड बार आणि त्याचे सेक्शन्स येतात, त्यानंतर साईड बार 2 येऊ शकतो, हा ऑप्शनल भाग असतो, प्रत्येक वेबसाईटला असेलच असंही नाही, आणि त्यानंतर पायथा म्हणजेच फुटर येतं.
तर हा जो लुक आहे तो मुळामध्ये येतो CSS किंवा स्टाईल शीट रूल्समुळे, किंवा CSSचा लॉंग फॉर्म आहे कास्केडिंग स्टाईल शीट. तर या स्टाईल शीटच्या रूल्समुळे आपण HTML elements किंवा हे जे HTML tags आहेत, बॉडी, सेक्शन, हेडर, H1, ह्या सगळ्यांना आपण वेगवेगळा ॲपिअरन्स देऊ शकतो. That means colour असू देत, विड्थ असू देत, हाईट असू देत, बॉर्डर असू देत, शॅडो असू देत, किंवा रेक्टँगल असेल किंवा शेप असेल तर त्याला बॉर्डर रेडियस म्हणजे सॉफ्ट कॉर्नर्स, असं काय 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 आपण त्याला देऊन आपल्याला हवे तसे लेआउट्स बनवू शकतो. तर हे रूल्स लिहितात कुठे, तर पूर्वीच्या काळी इथे हे स्टाईल टॅग ओपन करून असे लिहित होते. याला म्हणतात inline CSS. Inline CSS ही सगळ्यात फर्स्ट प्रिफर केलेली CSS असते, म्हणजे हा rule no matter what apply होणारच. त्यानंतर दुसरी CSS लिहिली जाते, तिला म्हणतात एम्बेडेड CSS, आणि जी हेड टॅगच्या आत लिहिली जाते, तिथे सुद्धा स्टाईल नावाचाच टॅग लिहिला जातो.
पण असा लिहितात तो, त्याला स्टार्ट आणि एंड असतो आणि त्याच्या आतमध्ये एका वेगळ्या पद्धतीने CSSचे रूल लिहिले जातात. उदाहरणार्थ आपल्याला H1लाच परत एकदा कलर रेड द्यायचा आहे, तर तो आपण इथे कसा देणार? तर हा माझा H1 आहे इथे, म्हणून मी इथे लिहिणार H1 space, त्यानंतर कर्ली ब्रॅकेट्समध्ये त्याला जे काही रूल्स द्यायचे आहेत ते आपण देत असतो. त्यामुळे इथे कर्ली ब्रॅकेट्स, त्यानंतर स्पेस दिली मी वाचता यावं म्हणून, सोपं सहज वाचता यावं म्हणून, आणि तिथे लिहिणार कलर रेड सेमिकोलन. तर हा सेम रूल जो आपण H1 मध्ये इनलाईनमध्ये लिहिला होता तोच आपण एम्बेडेडमध्ये लिहिला आहे. आणि तिसरा एक प्रकार येतो, त्या तिसऱ्या प्रकारामध्ये CSS ही बाहेरून लिंक केली जाते. एक वेगळी HTML सारखी css.css नावाची फाईल तयार केली जाते आणि त्यामध्ये सेम याच पद्धतीने रूल लिहिले जातात, फक्त त्यामध्ये हे स्टाईल नावाचे टॅग नसतात. तर ते आपण पुढे बघणार आहोतच, पण आत्ता आपण ह्या लेआउटला जसा आपण मगाशी बघितला तसा लेआउट कसा करायचा ते बघूयात. तर मी आता पहिल्यांदा या स्टाईल टॅगमध्ये बॉडी आपण जर बघितलं तर आपला हा लेआउट आहे, याच्यामध्ये हा बॉडीचा पार्ट आहे. या बॉडीच्या पार्टला डार्क कलर आहे किंवा थोडासा करडा कलर आहे, तर ह्या करडा कलरला कसं द्यायचं ते बघूयात. तर फर्स्ट मी इथे लिहिणार आहे बॉडी, कारण बॉडी हे अल्टिमेट टॅग आहे. बॉडी, त्याला बॅकग्राऊंड कलर ग्रे. तर आपण ही HTML file इथे ओपन करून बघू. आपण page.html मध्ये काम करतोय, ड्रॅग केली. ओके, आता मी हाफ साईजला इथे ओपन करून ठेवतो, म्हणजे आपल्याला साधारण कळेल आपण काय पद्धतीने काम करतोय ते. पुढे आपल्याला हा साईज पुरणार नाही आहे, पण आपल्याला आत्ता तरी हे इव्हेंच्युअली कळू शकेल. त्यानंतर हा जो फॉन्टचा प्रकार आहे त्या फॉन्टच्या प्रकाराला म्हणतात सेरिफ फॉन्ट. आपल्याला ते जर नको असेल किंवा त्याच्यातला दुसरा एक प्रकार आहे जो इथे या HTMLमध्ये वापरला आहे, त्याला म्हणतात सॅन सेरिफ, म्हणजे ज्याला खालती असे कट्स नाही आहेत किंवा एजेस नाही आहेत, डेकोरेशन नाही आहे, त्याला सॅन सेरिफ म्हणतात. तर ती फॉन्ट फॅमिली आपल्याला इथे दाखवली पाहिजे, तर ह्याच्यासारखा लुक आपल्याला येईल, जो बॉडीमध्येच डिफाईन करावा लागतो, म्हणजे तो पूर्ण बॉडीतल्या सगळ्या एलिमेंट्सना अप्लाय होतो. तर तुम्ही बॉडीला जे रूल द्याल ते जनरलाइज्ड असायला हवेत, कारण ते सगळ्या बॉडीतल्या सगळ्या एलिमेंटला अप्लाय होत असतात. तर मी इथे लिहिलं आहे font family colon sans serif, save, refresh. आपण याचा फॉन्ट फॅमिलीचा लुक मिळवलेला आहे. आता जर आपण बघितलं तर या बॉडीला एक ठराविक डिस्टन्स आहे, म्हणजे या एजमध्ये आणि बॉडीच्या बॉर्डरमध्ये काहीतरी डिस्टन्स आहे. त्या डिस्टन्स आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे, म्हणजे विड्थ द्यायची. ही विड्थ किती आहे तर 80% ठेवलेली आहे. जनरली गुड पॅक चांगल्या डेव्हलपरनी बॉडीला कधीच विड्थ देऊ नये, पण आत्ता या tutorial च्या सिम्प्लिसिटी करता मी हे करतोय. विड्थ 80%, सेव्ह. आता विड्थ 80% झाली, पण या बाजूला जागा सुटली आहे. आपल्याला हे सेंटर आउट करायचं आहे. तर सेंटर आउट करण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला करावं असं लागेल की दोन्ही बाजूंनी समान जागा सोडावी लागेल. समान जागा सोडवण्यासाठी आपण मगाशी बघितलं की जागा आजूबाजूला जागा सुटण्यासाठी आपण वापरतो ते मार्जिन वापरतो, म्हणून आपण इथे मार्जिन प्रॉपर्टी वापरणार आणि ह्याला सेंटर आउट करणार. तर मार्जिन, आता मार्जिन प्रॉपर्टी कशी चालते तर बॉक्सच्या चारी बाजूंना आपल्याला ती कमांड द्यावी लागते. तर मार्जिन जेव्हा आपण इथे द्यायला जातो तेव्हा आपण 0 म्हणजेच टॉप, त्यानंतर ऑटो म्हणजेच राईट, त्यानंतर 0 म्हणजेच बॉटम आणि त्यानंतर परत ऑटो म्हणजेच लेफ्ट. आणि हे केल्यानंतर होईल काय की टॉप आणि बॉटमला 0 मार्जिन राहील, म्हणजे हे अंतर कमी होणार नाही किंवा वाढणार नाही. आणि हे अंतर मात्र लेफ्ट आणि राईटचं किंवा उजव्या डाव्या बाजूचं अंतर आपल्या विंडोच्या साईजनुसार ॲडजस्ट होईल.
आलं. ही झिरो मार्जिन, झिरो ऑटोची जी मार्जिनची ट्रिक आहे ती मात्र ज्याला आपण अप्लाय केलं आहे त्याला विड्थ असली तरच होते, नाही तर होत नाही. कारण विड्थ असेल तरच त्याला ऑटोमॅटिक विड्थ म्हणजे ही ह्याची विड्थ ही कॅल्क्युलेट करता येते, नाही तर कॅल्क्युलेटच करता येणार नाही. तर आता आपण बघूया की ह्या आर्टिकलला आपण इथे जो लुक दिलाय तो कसा द्यायचा. तर पहिल्यांदा मी इथे आर्टिकल लिहिणार, आर्टिकल, आणि त्याला बॅकग्राऊंड कलर व्हाईट आहे. त्याच्या एजपासनं कंटेंटचा थोडासा डिस्टन्स जास्त आहे, म्हणजेच पॅडिंग आहे त्याला, पॅडिंग 5%. आता ह्याला आपल्याला शेजारी घ्यायचं आहे, असाईडला शेजारी घ्यायचं आहे. तर आपण त्यासाठी वापरणार आहे कमांड फ्लोट, फ्लोट लेफ्ट, कारण आपल्याला लेफ्ट साईडला कंटेंट हवा आहे. आणि त्याला विड्थ देऊया 60%, 60-40चं साधारण आपण कॉम्बिनेशन ठेवायचं. आता 60-40 जरी मी म्हणलेलं असलं तरी इथे होणारे प्रत्यक्षात 70-30, कारण पॅडिंगचे दोन बाजूचे 10% म्हणजे लेफ्ट आणि राईटचं पॅडिंग म्हणजे 10% प्लस विड्थ म्हणजे झाले टोटल 70% असं हे होणार आहे. आणि त्यानंतर त्याच्या शेजारी असाईड येऊन पडणार आहे. तर आता आपण असाईडची पण विड्थ इथे ठरवून टाकू, आपल्याला माहीत आहे किती येते. तर असाईडची विड्थ येईल किती येईल, 30%, आणि फ्लोट हे राईट साईडला हवं आहे म्हणून राईट. तर हे झालं. आता याला आपण थोडासा लुक अँड फील देऊ. तर आपल्या लुकमध्ये काय आहे दिलेला कलर, ग्रे कलर आहे, लाईट कलरचा. तर आपण इथे सिल्वर देऊया, बॅकग्राऊंड कलर सिल्वर. आणि त्याच्या आतला जो सेक्शन आहे त्या सेक्शनला आपल्याला टार्गेट करायचं आहे, म्हणून मी घेणार असाइड, किंवा इव्हन आपण सेक्शन डायरेक्ट टार्गेट करू शकतो. <clears throat> Padding 5%, बघूया तिकडे काय होतं आता. तर हे जे वियर्ड आले की नाही, हे वियर्ड का आलंय, तर आपण नुसतं सेक्शनला पॅडिंग दिलंय, आपण हे फक्त असाइड सेक्शनला देऊ. आता फरक पडेल, बरोबर. आता हे एक्झॅक्ट शेजारी शेजारी मापात एज टू एज आलेलं आहे. पण आपण जर design बघितलं तर त्याच्यामध्ये इथे गॅप आहे. तर ही गॅप कशी घेतली आहे, तर इथे फक्त 30च्या जागी 29% करा, म्हणजे मध्ये ही गॅप येईल. That's it. तर आपला हा लेआउट तर जो एक्झिस्टिंग लेआउट होता तो आपण याच्या जवळपास जाणारा तयार केला आहे, पण अजून आपल्याला डिटेलिंग करायला हवं, त्याशिवाय ह्याच्यात मजा येणार नाही. म्हणून मी इथे आपला जो लोगो आहे कंपनीचा तो ॲड करतोय हेडरमध्ये. स्मॉल टॅग हा छोट्या अक्षरामध्ये काही लिहायचं असेल तर टाकतात. तर हे इथे आलंय, पण तुम्ही बघितलं तर हे असं काही नीटसं दिसत नाही चांगलं. तर ह्याला आपण थोडंसं मार्जिन देऊया, पॅडिंग देऊया. म्हणून इथे बॉडीनंतर हेडर हा टॅग ओपन क्लोज करतोय, त्याला देणार पॅडिंग 5%. 5% ही एक रँडम म्हणजे 5 हा आकडा ठेवायचा म्हणून मी ठेवला, तसं काही नाही, आपल्याला हवं तसं आपण देऊ शकतो. तर हे त्या पद्धतीने आहे. पण आता झालं बघा काय, आपल्याकडे हेडर किती आहेत, 2 आहेत. एक मेन हेडर आत्ता जे आपण ॲड केलं ते, आणि दुसरं आर्टिकलचं हेडर. तर ह्या आर्टिकलच्या हेडरला सुद्धा हे 5% पॅडिंग अप्लाय झालं, कारण हे जनरलाइज आहे, स्पेसिफिक नाही आहे. तर जनरलाइजला अजून स्पेसिफिक जसं आपण इथे असाइड सेक्शन या पद्धतीने केलं, तसंच आपण आता इथेही करू शकतो की समजा हे हेडर म्हणजे सेक्शन किंवा आर्टिकल स्पेस हेडर असेल तर त्याचं पॅडिंग किती पाहिजे, 0. Article space header padding 0. आता हे जे वाढलेलं पॅडिंग आहे किंवा जे चुकीचं पॅडिंग पडलंय ते जाईल आणि आपलं नॉर्मल लेआउटला येईल.
आता ह्याचे जे सबटल कलर्स जे आहेत, हे कलर्स जे आहेत ते हेक्स व्हॅल्यूमुळे आलेत. हेक्स व्हॅल्यू म्हणजे कॉम्प्युटरच्या भाषेमध्ये जे काही कलर लिहिले गेलेले आहेत त्यामध्ये आलेले आहेत, म्हणून ते अशा पद्धतीने वेगळे दिसत आहेत. आपण जे लिहिलेत ते बोली भाषेतले कलर आहेत, त्यामुळे ते थोडेसे जास्त कॉन्ट्रास्टवाले आहेत असं आपण म्हणू शकतो. CCC म्हणजे CCC हे एक कलरचा कोड आहे आणि त्याच्यामधल्या RGB values घेऊन तो तयार केलेला आहे. ते आपण इथे टाकून बघू, म्हणजे तो एक्झॅक्ट तोच कलर येईल. ग्रेच्या जागी CCC. त्यानंतर बॅकग्राऊंड कलर सेक्शनचा आहे FA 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 जो. त्यानंतर असाइड डिवचा बॅकग्राऊंड कलर आहे EEE, तो इथे सिल्वर आहे. एवढंच मी फक्त सेव्ह केलं आणि आता आपण बघूया आपली डॉक्युमेंट कशी दिसते. Same colour, same layout. आणि आता फक्त राहिलं एवढंच की हा जो सेक्शन आहे हा सेक्शन आपण दोन वेळेला कॉपी करूयात. आपलं हे तयार आहे HTML. फक्त इथे जी ही गॅप आहे ती गॅप आपण अचीव नाही केलेली अजून. तर ही गॅप इथे हे जे सेक्शन आहे त्याला आपण खाली मार्जिन देऊ शकतो. दोन ऑब्जेक्टच्या मध्ये डिस्टन्स ठेवायचं असेल तर मार्जिन, कंटेंट आणि बॉक्सच्या मध्ये डिस्टन्स ठेवायचं असेल तर पॅडिंग, हे लक्षात ठेवा. तुम्ही इथे मार्जिन बॉटम 2% आपल्या टेस्टनुसार आपण देऊ शकतो. हे मार्जिन पडलेलं आहे, फक्त याच्यात घोळ असं झाला आहे की मी असाईडला जो बॅकग्राऊंड कलर दिलेला आहे तो प्रत्यक्षामध्ये आपल्याला हवा आहे सेक्शन्सना, तो न दिल्यामुळे तो अखंड बॉक्स तयार होतोय आणि मार्जिन येत नाही आहे. हे इथे आता तुमचं मार्जिन आलं आणि ॲज it is आपण इथे एक HTML तयार केली.
अजून प्रोफेशनल लेआउट कसे करायचे ते आपण पुढच्या व्हिडिओ पाहणार आहोतच, पण तोवर मला ट्विटरवर फॉलो करायला विसरू नका, इंस्टाग्रामवरही मला फॉलो करा, हा व्हिडिओ शेअर लाईक करा. Thank you.